जय हिंद सर्व विद्यार्थी मित्रांना आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. Subhav career Academy Sangola police भरती व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं एक कारण म्हणजे आज एक सर्वात महत्वाचा इम्पॉर्टंट एक व्हिडिओ असेल. बऱ्याच मुलांनी सांगितलं की सर आता एक दारूबंदी पोलीस ऍड निघते, दारूबंदी पोलीस ऍड निघते, परंतु त्यांच्याबाबत आम्हाला माहिती नाहीये, त्याचं क्वालिफिकेशन काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, वयाची मर्यादा काय असणार आहे. त्यासाठी मी आज एक तुमच्याकडे तो व्हिडिओ घेऊन येतो. व्हिडिओ एकदम सोप्या भाषेत असणार आहे. तुम्हाला जर आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक ही करा. चला आपण मेन मुद्द्याकडे येऊया. बाकीच्या नंतर आता बघत असेल आपण की आता एक मागच्याच थोड्या दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ पब्लिश केला की वनरक्षक पदांचा, तसाच एक आता दारूबंदी पोलीसचा एक आपण व्हिडिओ पब्लिश करतोय. मुळात पहिल्यांदा दारूबंदी पोलीस दोन हजार पंचवीस म्हणजे दोन हजार पंचवीस ची ही ऍड असणार आहे, लक्षात ठेवा. मागच्या दोन तीन दिवसातच त्यांनी परिपत्रक काढले, दोन तीन दिवसातच त्यांनी एक आराखडा केलेला आहे की किती जागा वॅकन्सी येते, काय येते, त्याचा एक त्यांनी आराखडा केलेला आहे. ठीक आहे, त्याची संपूर्ण माहिती घेऊया. पहिला आपला पॉईंट असेल पगार काय असेल दारूबंदी पोलीसला, त्याच्यानंतरचा असेल वयाची मर्यादा काय असेल, पात्रता काय असेल, अभ्यासक्रम कसा असेल आणि मैदानी चाचणी कशा पद्धतीने असेल. परत एकदा पहिला असेल आपला पगार, वयाची मर्यादा, पात्रता, अभ्यासक्रम आणि मैदानी चाचणी. ठीक आहे, आता याच्यामध्ये कसं आहे, जवान आणि निजवान वाहन चालक, मी या दोन्ही घटकाबाबतच बोलेल, का तर बाकीचे जे घटक आहेत तो मी नंतर व्हिडिओ बनवेल, का तर ह्या दोन घटकासाठी बऱ्याच उमेदवारांचे अर्ज जातात. ठीक आहे, पहिला असेल आपला जवान. जवान म्हणजे आपल्याला माहित असेल एक्साइज, आपण दारूबंदी पोलीसचा कॉन्स्टेबल तोच जवान म्हणतो आपण त्याला. त्याला पगार असेल एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर, परंतु अधिक महागाई भत्ता नियमाप्रमाणे मिळेल त्याला, म्हणजे त्यांच्या शासनाच्या ज्या नियमाप्रमाणे जो भत्ता आहे त्या भत्त्याप्रमाणे मिळेल. आणि जवान वाहन चालकला पण एकवीस हजार सातशे एकोणसत्तर हजार शंभर आणि अधिक महागाई भत्ता नियमाप्रमाणेच असेल. त्याच्यानंतर आपला दोन नंबरचा मुद्दा असेल की वयाची मर्यादा काय, इथं चांगला ट्विस्ट आहे, लक्षात ठेवा. वयाची मर्यादा काय, कॉम्पिटिशन कुठे आहे आता इथं सांगतो तुम्हाला. वय असेल खुल्या प्रवर्गासाठी जवानासाठी अठरा ते चाळीस वयाची मर्यादा आहे, अठरा ते चाळीस. आणि मागासवर्गीय आर्थिक दृष्ट्या दुर्बल जो घटक आहे, जो प्रवर्ग आहे, त्याला अठरा ते पंचेचाळीस या वयापर्यंत तो प्रवर्ग आवेदन अर्ज करू शकतो. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील त्यांना अठरा ते पंचेचाळीस सेमच आहे, इकडं पण अठरा ते पंचेचाळीस, फक्त खुल्या वर्गासाठी अठरा ते चाळीस आहे. आणि याच्यामध्ये पण एक आहे की जे खेळाडू आहेत, खेळाडूंना तीन वर्षाची सूट दिलेली आहे, म्हणजे त्यांचं अठरा ते त्रेचाळीस मध्ये ते ज्या वयामध्ये असतील ते अर्ज करू शकतील. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण मेन मुद्द्याकडे येऊया, आपला पात्रता. आता इथं मस्त आहे पात्रता काय, आता आपण फक्त पोलीस भरती बारावी बेस वरती असते, बारावी शिक्षण पाहिजे असतं, परंतु darubandi police excise police दोन हजार पंचवीस ला फक्त आणि फक्त पात्रता दहावी पास केली मित्रांनो, लक्षात ठेवा. किती पास आहे इथं, फक्त दहावी पास असावा कॅन्डिडेट. आणि माध्यमिक शाळाचं प्रमाणपत्र असावं, कुठल्याही शाळेचं त्याच्याकडे प्रमाणपत्र असावं, तो दहावी पास असावा, फक्त दहावी पास असावा. आणि बारावी तर असल्यानंतर भरू शकतात, परंतु दहावी बेस वरती सुद्धा तुम्हाला ही एक मोठी संधी येते. परंतु मी वर सांगितलं तुम्हाला वय असावं अठरा वर्ष पूर्ण. आणि त्याच्या खाली परत एक नवीन ट्विस्ट आहे की वाहन चालक म्हणजे जवान नी वाहन चालकची पदाची ही एक भरती आहे. त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त सातवी पास आहे. आपल्या गावाकड डोंगराकड कोण कुठं असेल ते जे चांगले ड्रायव्हर असतील, पिकापूर असतील, डमडमोर असतील, त्यांना सांगा जर त्यांची सातवी पास झाली असेल, त्यांना जर चांगलं वाहन चालवायला येत असेल तर त्यांना सांगा बाबा जागा निघतायत म्हणून, त्याची त्यांना माहिती द्या आणि हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पण पोहोचवा, का तर त्यांनाही कळेल की सातवी पास वरती पण एवढी चांगली आपल्याला एक भरती निघते आणि चांगल्या पदाची भरती निघते. ठीक आहे, तो फक्त सातवी पास असावा आणि त्याला एक आट घातलेली, तो वाहन चालवण्याचा त्याच्याकडे एक परवाना असावा आणि किमान चार चाकी त्यानं वाहन चालवावं. किती चाकी? चार चाकी. मी लिहिलेलं आहे इथं, किमान चार चाकी त्याच्याकडे वाहन चालकाचा परवाना असावा. त्याच्यानंतर आपण येऊया अभ्यासक्रमाकडे, महत्वाचा विषय आहे हा. आता आपण बघतो पोलीस भरतीला पण तेच विषय आहेत, वनरक्षकला पण तेच विषय आहे, फक्त वनरक्षकला कुठला आहे? इंग्रजी ग्रामर. इथं पण सेम तसं आहे की सामान्य ज्ञान तुम्हाला तीस, बुद्धिमाप बुद्धिमापन चाचणी तुम्हाला तीस, त्याच्यानंतर मराठी तीस गुणाला असेल, इंग्रजी व्याकरण तीस गुणाला. म्हणजे तुमच्या समजा तुमच्या लक्षात आलं असेल तुमचा वनरक्षक या पदाचा पेपर तुमचा एकशे वीस गुणांचा असेल. किती गुणांचा? एकशे वीस गुणांचा असेल. आणि ह्याच्यामध्ये अजून एक ट्विस्ट आहे. तुम्हाला वाटत असेल की आता सातवी पासवर भरती, दहावी पासवर भरती, आता सोपी भरती. ते मित्रांनो हे आयबीपीएस आणि टीसीएस, आयबीपीएस आणि टीसीएस ही कंपनी तुमचा पेपर घेणार आहे, एकशे वीस गुणांचा पेपर घेणार आहे आणि हा पेपर तुमचा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. कसा होणार आहे? ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. त्याच्यामध्ये अजून एक ट्विस्ट आहे. काय ट्विस्ट आहे? त्याला मायनस सिस्टीम आहे. मायनस सिस्टीम आपण बघत असाल पोलीस भरतीला मायनस नाहीये, एक प्रश्न चार ऑप्शन, शंभर पैकी जे मिळतील ते मिळतील. परंतु इथं काय आहे, जर का तुमची चार प्रश्न चुकले, किती? चार प्रश्न चुकले तर तुमचा एक गुण ते कमी करणार आहेत, म्हणजे तो मायनस मध्ये येणार आहे. त्याला आपण म्हणतो वन फोर्थ. काय म्हणतो? One fourth. चार चुकले का तुमचा एक गुण कमी होणार आहे. हा इथं ट्विस्ट आहे. नसेल तर नुसतं सातवी पास आहे चाललोय ते अभ्यासक्रम आहे आयबीपीएस आणि टीसीएस पॅटर्न तुम्हाला तर सगळ्याला माहितीच आहे कशा पद्धतीची त्यांची पातळी असते पेपर घेण्याची आणि कशा पद्धतीने ते पेपर घेतात. ठीक आहे, चला दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया. आता हे कळालं तुम्हाला, एकशे वीस गुणांचा तुमचा पेपर असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला हे चार विषय असतील आणि तुम्हाला फक्त आणि फक्त वेळ असेल नव्वद मिनिटाचा असेल पोलीस भरती सारखा. नव्वद मिनिटं म्हणजे एक तास तीस मिनिटे, नव्वद मिनिटाचा तुमचा पेपर एकशे वीस गुणांचा सोडवायचा आहे. ते पण तुमचा पेपर ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आयबीपीएस किंवा टीसीएस ह्या कंपनीकडून तो पेपर होणार आहे आणि त्याला वन फोर्थ निगेटिव्ह सिस्टम असणार आहे. चार चुकले का तुमचा एक गुण कट. दुसऱ्या मुद्द्याकडे वळूया आपण. तर मैदानी चाचणी सर काय असेल? मैदानी चाचणी म्हणजे मग तुम्हाला त्याच्यामध्ये उंची आली, छाती आली, त्याच्यामध्ये इव्हेंट काय काय असतील. ठीक आहे, चला पहिला पुरुष बघूया. पुरुषांसाठी उंची असणार आहे फक्त आणि फक्त एकशे पासष्ट सेंटीमीटर. एकशे पासष्ट सेंटीमीटर आपल्याला माहिती असेल, बरीच मुलं पोलीस भरती पण करतायत की पोलीस भरतीला पण एकशे पासष्ट सेंटीमीटरच हाईट आहे. परंतु आता दुसरी एक ट्विस्ट आहे खास महिलांसाठी. तुम्हाला जिकडे जाईल तिकडं मजाच मजा. का सांगतो आता इकडे बघा, तुम्हाला उंची किती आहे? एकशे साठ सेंटीमीटर. आपल्या पोलीस भरतीला एकशे पंचावन्नच्या हुडकून हुडकून गावते आणि इथे एकशे साठ सेंटीमीटर म्हणून उंची आहे. ज्या मुलींची एकशे साठ सेंटीमीटर उंची आहे, बाबांनो मी सांगतो लय मोठी संधी आहे. तुम्ही पाठीमागच्या वेळेस मेरिट बघा, फक्त आणि फक्त इथं एकशे साठ, जी एकशे साठ सेंटीमीटर उंची आहे, तीच आवेदन अर्ज करू शकते. बाकी एकशे पंचावन्न, चोपन्न, छप्पन, सत्तावन्न, एकोणसाठ जरी असेल तर अजिबात नाही. म्हणून क्वचित मुलींची एकशे साठ सेंटीमीटर उंची असणार आहे, त्यांनी पटदिशी आतापासून तयारीला लागा. ठीक आहे, पुढे जाऊया. मुलांना छातीचा घेर न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर छाती फुगली पाहिजे, सेम पोलीस भरती सारखंच आहे. आणि त्याची फुगवून चौऱ्याऐंशी भरली पाहिजे. आता न फुगवता म्हणजे काय आणि फुगवून म्हणजे काय, आता हे जरी तुम्हाला ऐकायचं असेल तर तरी पण सांगतो. एकोणऐंशी म्हणजे काय, तुम्ही सिरियस नॉर्मल उभा राहिलाय, एकोणऐंशी भरली पाहिजे. फुगवून म्हणजे काय, तुम्ही छातीमध्ये श्वास रोखून धरलाय, छाती फुगली तुमची किती, पाच सेंटीमीटर किमान छाती फुगलीच पाहिजे. ठीक आहे, हा झाला भाग. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये इव्हेंट काय आहेत पुरुषांना. पुरुषांना इव्हेंट आहे, पहिला इव्हेंट असेल तुम्हाला दीड किलोमीटर धावणे, त्याच्यासाठी तुम्हाला तीस गुण आहेत. शंभर मीटर धावणे तीस गुण आहेत आणि गोळाफेक वीस गुण. आता हा गोळाफेक जो आहे तो सेम पोलीस भरतीच्या वजनाचाच गोळा असेल पुरुषांसाठी आणि महिलांसाठी पण, त्याच्यामध्ये काहीही बदल नाहीये. फक्त याच्यामध्ये एकच आहे की आपल्याला इथं पोलीस भरतीला सोळाशे मीटर असतं, ह्या सेक्शनला आठशे मीटर असतं. फक्त इकडे एक केले त्यांनी दीड किलोमीटर तीस गुण, शंभर मीटर तीस गुण, गोळाफेक वीस गुण. माझं तुमच्या हे पण लक्षात आलं, जसं तुमच्या ही लक्षात आलं एकशे वीस गुणांचा आपला पेपर होणार आहे आणि ऐंशी गुणांची तुमची फिजिकल टेस्ट, त्याला आपण मैदानी चाचणी म्हणतो, हे होणार आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी काय असणार आहे, त्यांच्यासाठी एक किलोमीटर धावणे तीस गुण, शंभर मीटर धावणे तीस गुण, सेम पोलीस भरती सारखा गोळा टाकणे वीस गुण, त्यांना पण एकूण गुण ऐंशी. आता हे सगळं तुमच्या लक्षात आलं असेल असं ग्राह्य धरतो. आता एक तुम्हाला समजलं असेल की तुमचा इथं पहिल्यांदा एकशे वीस गुणांचा पेपर आणि ऐंशी गुणांचं काय होणार आहे, मैदानी चाचणी होणार आहे आणि तुमचं दोनशे पैकी जे काय असेल ते तुमचं फायनल मेरिट असणार आहे, लक्षात ठेवा. आणि ह्याच्यामध्ये सर्वप्रथम ज्यावेळेस तुम्ही आवेदन अर्ज कराल त्याच्यानंतर तुमची पहिली स्टेप असेल, तुमचा पहिला ऑनलाईन पेपर होईल. काय होईल? ऑनलाईन पेपर होईल. आणि मी सांगितलं पेपर कोण घेतं, आयबीपीएस आणि टीसीएस. आणि मग त्याच्यानंतर ह्याच्यात जे क्वालिफाय होतील ते जातील मैदानी चाचणीसाठी. ही तुमची असेल दुसरी स्टेप. आणि जे मी इथं वाहन चालकाला सांगितले ना, तुमची बाबा स्किल टेस्ट होणार आहे, तुमची ड्रायव्हिंगची टेस्ट होणार आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही पास झाला तर तुमची पुढची प्रोसेस आहे. ठीक आहे, परत एकदा व्यवस्थित बघून घ्या. जर तुमच्या लक्षात राहत नसेल तर ह्याचा स्क्रीनशॉट घ्या की जेणेकरून तुम्ही त्याच्यानंतर ह्याच्यावरती स्टडी करा. परंतु सर्वांना आवाहन करतो, भरपूर चांगली नोकरी आहे, कॉम्पिटिशन तशा पद्धतीने असणारच आहे. नोकरी चांगली आहे म्हणजे तर कॉम्पिटिशन कमी असणारच आहे. परंतु त्यांनी काय केलेलं आहे याच्यामध्ये, दहावी बेसवरती आणि वाहन चालक फक्त सातवी बेसवरती, फक्त सातवी बेसवरती. त्यांना माहितीच नाही ना तर सातवी बेसवरती कुठली नोकरी, तर ही नोकरी चार चाकीचं फक्त तुला एक तुझ्याकडे परवाना असावा, लायसन असावं, ठीक आहे. एनिवे जे काय असेल ते असेल. त्याचा एक मस्तपैकी स्क्रीनशॉट मारून घ्या सगळीजण, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ झाल्यानंतर पण तुम्हाला समजेल की बाबा हा हे ह्याच्यासाठी हे आहे, ठीक आहे. परत सर्वांचं आभार मानतो आणि हा व्हिडिओ आपण इथं संपवतोय. जय हिंद, भेटूया लवकरच.